नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले प्राचीन भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 60 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती प्राचीन भारताचा इतिहास. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? कंचनेर या ठिकाणी चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र आहे. संगीताचा वेद असे कोणत्या वेदाला म्हटले जाते? सामवेद या वेदाला संगीताचा वेद असे म्हटले जाते. भव्य स्नानगृहाचे अवशेष कोठे सापडले? मोहेंजोदाडो या ठिकाणी भव्य स्नानगृहाचे अवशेष सापडले. खालीलपैकी कोणते काव्य संस्कृत महाकवी कालिदास यांचे नाही? पंचतंत्र हे काव्य संस्कृत महाकवी कालिदास यांचे नाही. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? त्रिपिटक हे ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे. खालीलपैकी कोण मराठ्यांचे आरमार प्रमुख होते? कान्होजी आंग्रे हे मराठ्यांचे आरमार प्रमुख होते. प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी नागपूर, नाशिक, पुणे यापैकी कोठेही नव्हती. यापैकी कोणत्या महापुरुषाचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे? गोपाळकृष्ण गोखले या महापुरुषांचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे. त्र्यंबकेश्वर शिवमंदिर कोणत्या पेशव्यांच्या काळात बांधले गेले? नानासाहेब पेशवे यांच्या काळात त्र्यंबकेश्वर शिवमंदिर बांधले गेले. औरंगाबाद जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केले? यादव या राजघराण्याने देवगिरी किल्ला स्थापित केला. सिंधू संस्कृतीमधील लोकांची हत्यारे सर्वसाधारणपणे कोणत्या धातूची बनवलेली असत?
तांबे या धातूपासून सिंधू संस्कृतीमधील लोकांची हत्यारे बनविलेले असत. खालीलपैकी कोणत्या राजवटीचे शासन नागपूर प्रदेशावर नव्हते? वाडियार राजवटीचे शासन नागपूर प्रदेशावर नव्हते. पार्श्वनाथांनी पुढीलपैकी कोणते तत्त्व सांगितलेले नाही? उपवास हे तत्त्व पार्श्वनाथांनी सांगितलेले नाही. कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? सामवेद या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? ऋषभदेव हे जैन धर्माचे पहिले तीर्थंकर होते. ग्रीक राज्यातील खेळाडू कोणत्या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत असत? ऑलिम्पिया या ठिकाणी ग्रीक राज्यातील खेळाडू खेळण्यासाठी एकत्र येत असत. ग्रीकांनी कोणता नाट्यप्रकार साहित्यात रूढ केला? शोकांतिका ही नाट्यप्रकार ग्रीकांनी साहित्यात रूढ केला. हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडले? कालीबंगन या ठिकाणी हडप्पा संस्कृतीचे अग्निकुंड सापडले. गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले आहेत? पाली या भाषेत गौतम बुद्धांनी आपले विचार मांडले आहेत. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? सारनाथमधील वाराणसी हे ठिकाण गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले आहे. आर्य सांस्कृतिक जीवनात गळ्यातील दागिन्यास काय म्हणत? निष्क हे आर्य सांस्कृतिक जीवनात गळ्यातील दागिन्यास म्हणत. मॅगस्थेनिस या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजव्यवस्थेचे वर्णन कोणत्या पुस्तकात लिहिले आहे? इंडिका या पुस्तकात मॅगस्थेनिस याने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजव्यवस्थेचे वर्णन लिहिले आहे.
गुप्त युगात वराहमिहिरने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. तो कोणत्या विषयावरचा ग्रंथ होता? खगोलशास्त्र या विषयावरचा ग्रंथ बृहत्संहितेमध्ये गुप्तयुगात वराहमिहिर याने लिहिला. जैन धर्मीय आत्मक्लेश व शरीरक्लेश यावर भर देतात. आमर अन्नत्याग करून इहलोक सोडणे यास म्हणतात. संलेखना म्हणजे जैन धर्मीय आत्मक्लेश व शरीरक्लेश आणि अन्नत्याग करून इहलोक सोडणे यास म्हणतात. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? सिंधू नदीच्या खोऱ्यात हडप्पा संस्कृती ही विकसित झाली. इसवी सनाच्या 8व्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? राष्ट्रकूट या राजघराण्याचा इसवी सनाच्या 8व्या शतकात महाराष्ट्रामध्ये उदय झाला. किकात हे काय आहे? अनार्यांना दिलेल्या नामाभिधान म्हणजे किकात आहे. गौतम बुद्ध व महावीर या दोहोंच्या निर्वाणकाळी राज्य करीत असलेला राजा कोण? अजातशत्रू हा राजा गौतम बुद्ध व महावीर या दोहोंच्या निर्वाणकाळी राज्य करीत असलेला राजा होय. पुढीलपैकी कोणत्या गुप्ता राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? कुमारगुप्त पहिला या गुप्ता राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली. पुरातन काळात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळले आहे? लोथल या ठिकाणी पुरातन काळात समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळले आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.